राजे होळी पेटवायचे, होळीत नारळ टाकायचे. जो कोणी बादरे पेटक्या होळीचा नारळ आपल्या हातानं बाहेर काढेल त्याला शिवराय 1.25 किलो सोन्याचं कडं आणि मानाचा घोडा हा बक्षीस रूपात द्यायचा.
सातव्या दुकानावरती एक नागाचं सिम्बॉल आहे.
किती मोठा आहे बघा. का निवडला असेल महाराजांनी या गडाला, ते इथे आल्यावरच समजते.
आदित्य पाटील. मी जाते ते हाय, चला रायगडला.
हाय गाईज, नमस्कार मित्रांनो. तर आता सकाळचे 5:30 वाजलेले आहेत आणि आता आम्ही गड चढायला सुरुवात केलेली आहे. हे सर्वजण मंडळी पुढे पुढे जात आहेत. एकदम जोश भरलेला आहे त्यांच्या अंगामध्ये. हाय गाईज, फायनली आपण आता मुख्य दरवाजाजवळ पोहोचलेले ते जिथे युटर्न लागतो. युटर्न इथे यासाठी आहे की बाहेरचं आक्रमण होऊ नये, कारण पूर्वीकाली जेव्हा दरवाजे फोडायची वेळ यायची तेव्हा असे मोठा बांबू घेऊन यायचे आणि त्याच्याशी धक्का देऊन तो दरवाजा फोडला जायचा. हा युटर्न असल्यामुळं ते शक्य नाही, त्याच्यामुळं हा दरवाजा अशा पद्धतीने बनवलेला आहे. आता दिसतं हा बघा, सकाळी 5:30 वाजता आम्ही निघालो आणि आता 6 वाजता इथे पोहोचलेलो. जवळजवळ म्हणजे 5 वाजून 20 मिनिटांमध्ये निघालेलो आम्ही. आता जवळजवळ 40 मिनिटांमध्ये आम्ही इथे पोहोचलेलो आहोत. आणि हे बघा, आणखी काही फ्रेंड्स इथे आलेले आहेत रायगडला व्हिजिट करण्यासाठी. फायनल गाईज आपण पोहोचलेलो आहोत आमच्या बॉईज सोबत. मयूर वाईट. दरवाजा उघडला आणि बघा कशी आमची मंडळी सगळी मावले धावत आहेत. पूर्ण जोश त्यांच्या अंगामध्ये परत एकदा चढलेला आहे. फुल जोश, फुल जोश चढलेला आहे. एक घोषणा उद्या, एक गर्जना उद्या जोरदार. सकाळचे 7 वाजता हा दरवाजा उघडलेला आहे. जी जुन्याची प्रथा आहे तीच अद्याप चालू आहे.
बघा, सकाळचा वेळ आहे आणि सुंदर असा वातावरण आहे. आता आम्ही चालत चालत आहोत पायऱ्या चढत. आमचा गाईड. पहिले आम्ही जाणार आहोत तोफा बघण्यासाठी.
तोफा बघा गाईज. अरे याच्या लिफ्ट.
मुख्य दरवाजापासून आपण थेट इकडे आलेलो आहोत आणि आता आपल्याला लागले हत्ती तलाव. हत्तींना पाणी पिण्यासाठी ही सोय केलेली आहे. बघा, छोटंसं तलाव वाटतं पण बहुतेक खोल असेल. काय मित्रा?
गाईड हवाय.
गाईडवाला तर आमचं गेलं सगळं. ॲक्च्युली आम्ही सकाळचा सूर्योदय पाहण्यासाठी आलेलो, पण इथे 7 ते 6पर्यंतच दरवाजा उघडला जातो. सकाळी 7 वाजता दरवाजा उघडला जातो आणि संध्याकाळी 6 वाजता बंद केला जातो, म्हणून आम्ही लेट झालेलो. सूर्योदय झालेला आहे. सूर्य काफी उभं गया आहे. इथे एवढी सपाट जागा आहे वरती. बघा बघा, ही किती सुंदर जागा आहे, सपाट जागा आहे. सूर्योदय झालेला आहे. सूर्य माझ्या पाठीमागच आहे, मी दिसत नाही.
सकाळच्या नजाऱ्याची बातच वेगळी आहे. काय दर्शन घडला मातेचं आणि सूर्याचं तुम्ही बघा.
It's so solid. हे काय आहे मित्रा?
हे रायगड माझ्या राजां.
तू इथलाच का?
मी पनवेल नगरीतील केलवणे गावचा सुपुत्र.
किती लांब आहे इथून?
इथून जवळपास नाही बोलला तरी 300-350 किलोमीटरवर गाव आहे आमचं.
एवढ्या लांबून आल्यात रायगड व्हिजिट करण्यासाठी?
हो, एवढ्या लांबून आलो रायगडावर महाराजांना भेटण्यासाठी खास करून.
आवड आहे का तुम्हाला?
भरपूरच आवड आहे महाराजांची, म्हणून तर आलोय.
हां, तेव्हाच आवड असल्याशिवाय कोण येत नाही.
आवड तर पाहिजेच आणि मेन म्हणजे मुद्दा म्हणजे.
बोल.
काय रे मित्रांनो, कसं वाटतं रायगडला आल्यावर?
सुंदर वाटतंय,
एकदम भारी वाटते का?
भारी वाटतंय.
या मित्रांना सुद्धा एकदम सुंदर आणि भारी वाटत आहे, कारण सकाळचं वातावरण आहे. अगदी प्रतिसर सुद्धा अगदी बघा साफ स्वच्छ ठेवलेलं आहे. समोरला आपण बघितले तर महाराजांची भव्य मोठी अशी मूर्ती इथे आहे, तिला आपण नमन करूया.
श्वास सोडला. सर याच ठिकाणी सर आपल्या महाराजांनी शेवटचे 10 वर्ष वास्तव्य केलं. 26 वर्ष राजगडावरती, शेवटचे 10 वर्ष रायगडावरती. सर महाराजांच्या नंतर सर संभाजी महाराज देखील रायगड किल्ल्यावरती सर 9 वर्ष राहिले सर, परंतु याच राहात राजवाड्यामध्ये राहिले बघा. सर आता आपण लोक ज्या 2 नंबरच्या चौथऱ्यावरती उभे आहेत बघा सर, या चौथऱ्याला सर इतिहासामध्ये मुतपातखाना म्हटलं जातं. मुतपातखाना म्हणजे काय तर सर आपल्या राजांचं 450 वर्षापूर्वीचं स्वयंपाकघर. सर याच ठिकाणी 450 वर्षापूर्वी स्वयंपाक बनवला जायचा, म्हणून सर या चौथऱ्याला इतिहासामध्ये मुतपातखाना असं म्हटलं जातं. तसंच या मुतपातखान्यामध्ये आपल्याला 450 वर्षापूर्वीचं मॅडम उखल देखील पाहायला भेटतं. जसं आपल्या लोकांना कोकणामध्ये आणि काही जुन्या लोकांच्या घरामध्ये पाहायला भेटतं, तसंच उखल आपल्या लोकांना रायगड किल्ल्यावरती पाहायला भेटतं बघा. आपण 450 वर्षापूर्वीचं उखल पाहूया, पण त्यानंतर या साईडला पण एक गुप्त खलबत आहे, आपण त्या ठिकाणी जाऊया. बोला छत्रपती shivaji maharaj की जय, भवानी हर हर.
जय जय शिवाजी महादेव. तर मित्रांनो, सांगण्यात आनंद होत आहे की जिथे राज्याभिषेक झालेला महाराजांचा, तिथे आता आपण आलेलो आहोत. बघा किती भव्य असं हे सभागृह आहे इथे.
नाही, या टोक्यावरून बोलून नाही तर या टोक्याला आवाज येतो दादा.
म्हणजे
बंद केलं.
म्हणजे कोण जर बोलला असं आपण जर बोललो ते उरुसा बोलताना सुद्धा त्याशी समजेल लगेच पुढे.
तू म्हणत
हे बघा, समोरच नाही तर पाठीमागे सुद्धा भरपूर. बघा बघा बघा,
कार व्हिडिओ नाही याला घे.
हे बांधकाम बऱ्याच वर्षापूर्वीचे आहे, पण काही बांधकाम हे
बोल संख्या संख्या बोल.
आता थोडे खचून गेलेले आहे.
एक घे संख्या.
हे बघा, आता आपण तिकडचे आलेलो आहोत आत मुख्य दरवाजातून आणि तिथे एक सभागृह आहे. सभागृहाच्या पाठीमागे सुद्धा जागा आहे आणि सभागृहाच्या पाठीमागे आल्यावर सुद्धा एक मोकळा रस्ता आहे आणि त्याच्या बाजूला जर बघितला तर चौबाजूने दगडी बांधकाम केलेलं आहे आणि प्रत्येक बांधकामाच्या मध्ये एक जागा रिकामी ठेवलेली आहे, म्हणजे त्यामध्ये सैनिक उभे राहण्यासाठी ती जागा रिकामी ठेवलेली आहे, कारण पहारा करण्यासाठी. आणि इकडे बघा, आपल्या उजव्या हाताला म्हणजे पूर्वेकडच्या बाजूला बघा, तिथे सुद्धा बांधकाम काही केलेलं आहे, काही विशेष कामासाठी ते बांधकाम केलेलं असेल. ओके, आता आपण जाऊया नेक्स्ट भागाला. हे बघा किती उंच.
सगळीकडे बघाल तर ॲक्च्युली मला वाटत नाही हा मोकळा परिसर हा जो दिसतो आपल्याला समोर तो एकदम असा सपाट मैदानच असेल. शक्यतो त्यांनी तयारसुद्धा केला असेल. हे बघा, आता आपण जिथे पोहोचलेलो आहोत छत्रपती श्री shivaji maharaj यांचा राजवाडा. हा काय अर्धी काही येईल नाही. तिकडून थोडं आतमध्ये आल्यावर तुम्हाला बघा बाजूला अशी रिकामी जागा दिसेल. ही बहुतेक स्नानगृह असेल असं तरी मला नक्की वाटतं, कारण बाजूला बघितलं तर तिथे राजवाडा होता, म्हणजे राजवाड्याच्या बाजूला हा नक्की स्नानगृह असेल. स्नानगृहाच्याच बाजूला बघा इथे एक आपल्याला छोटा दरवाजा दिसतो आणि छोट्या दरवाजातून आता आपण आतमध्ये आलेलो आहोत. इथे सैनिकांना उभे राहण्यासाठी मोकळी जागा ठेवण्यात आलेली आहे पहारा करण्यासाठी. आणि समोरला दिसते ते हत्ती तलाव. तलावाच्या सहाय्याने बघा तिकडशी आता आपण आलेलो आहोत. एकदम मला वाटते हा किल्ल्याच्या कडे भागचा भाग असेल. चला जाऊया आतमध्ये, एंट्री करूया आतमध्ये प्रवेश. भव्य असं मोठं मोठं खोल्या बांधलेल्या आहेत आणि खोलीच्या बाजूला मोकळी रस्ता बघा किती रुंद ठेवले आलेले आहे. वरती भरपूर मोठा परिसर आहे.
अय्यो, शीख घेऊन चालली. काय बोललास की घातली खरं काय? Hi guys.
अरे ते कॅमेऱ्याच्या समोर येऊन आता आपण पूर्वेकडच्या भागाला आलो. ही जी समोर ही एवढी मोठी भिंत दिसते ही चकमा आहे. असं आपल्याला जर लांबून जर बघितलं तर असं वाटतं की ही कडा आहे शेवटची, पण नाही. प्रति ते गेल्यावर थोड्या थोड्या अंतरामध्ये दरवाजे दिसतील आणि त्यामध्ये परत खोल्या आहे, त्याच्या परत बाजूला स्पेस आहे.
आम्हाला चांगला एक गाईड लाभलेला आहे, त्याच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ही सर्व वास्तू पाहत आहोत.
मयूर पाटील, मयूर आनंद पाटील उर्फ राहणार केलवणे.
मयूर अनंत राघव पाटील.
हे लिफ्ट काय आहे?
किल्ल्यांमधल्या तसेच इथल्या वाड्या वस्त्यामधल्या होळ्या पेटवल्या जातात. राजे इथं होळी पेटवायचे, होळीत नारळ टाकायचे. जो कोणी बाजार या पेटक्या होळीचा नारळ आपल्या हातानं बाहेर काढेल त्याला शिवराय 1.25 किलो सोन्याचं कड आणि मानाचा घोडा हा बक्षीस रूपात द्यायचा. आणि त्या पेटक्या होळीचा नारळ शिवपुत्र छत्रपती संभाजी महाराज वयाच्या अवघ्या 9व्या वर्षापासून तो नारळ आपल्या हातानं बाहेर काढायचा. म्हणून म्हटलं जातं की वाघाच्या जबड्यात घालून हात मोजती दात, हीच मर्दा मराठ्याची. होळीचं मैदान
म्हणजे आता होळी होते.
आजही होते. आजही आजूबाजूच्या गाव वाड्या वाजता, पण पहाटेची सगळ्यात पहिली होळी इथे पेटवली जाते. छोटीशी पेटवतात, पहिली होळी रायगडावरती पेटते. हा, पूर्वी असं होतं, पण आता सकाळी सकाळीच पेटवतात, संध्याकाळच्या मग गावात होळ्या लागतात. आता आपण मूर्ती छत्र पाहताय. छत्र 2 जून 2012 मध्ये साताऱ्याचे उदयनराजे भोसले यांनी वरती छत्र बसवलं. आणि आतमध्ये मूर्ती पाहताय ही 1974 मध्ये गणेश पाटकर सहस्त्रबुद्धे यांनी महाराजांची मूर्ती बनवली आणि इंदिरा गांधींच्या हस्ते या ठिकाणी स्थापन करण्यात आली. ही महाराजांची जुनी मूर्ती. आपण सिंहासनामध्ये पाहिली, नवीन होती, जुनी आहे. खरं तर मूर्ती आतमध्ये बसायला सिंहासनाची जागा, पण मूर्तीमध्ये चूक आहे. आपले राजे कधी आपल्या सिंहासनामध्ये बसले की आपल्या पायामध्ये बघा जोडे घालत नाही. या मूर्तीच्या पायात बघा जोडे, मूर्ती इथे बसवली आणि त्या ठिकाणी 2009 मध्ये 600 किलोची नवीन दुसरी एक नवीन मूर्ती पुन्हा आणून दिली. आता आपण सर्वजण बाजारपेठ पाहूया आणि राजांच्या समाधीकडे जाऊया. इथे एकदा.
बीच में शोरूम बाजारपेठेची रचना होती. मौल्यवान वस्तुकांचा इथे बाजार खरेदी केला असा महाराजांच्या काळामध्ये. बाजारपेठेच्या सातव्या दुकानावरती एक नागाचं सिम्बॉल आहे, त्याचं नाव आहे नागाप्पा सिक्के. कर्नाटकचे होते. माल तिथून घेऊन विकायला गडावरती यायचे. एके दिवशी महाराजांना विचारलं की राज, या सगळ्या दुकानांना माल पुरवतो, माझी नावाची पाटी कुठेतरी कोरण्याची परवानगी द्या. राजे म्हणाले, गडकिल्ले बांधले जिंकले, तिथे कुणाचं नाव नाही आहे, तुमचं नाव कसं देऊ? महाराज म्हणाले, राजे एक छोटा व्यापारी म्हणून शिवाजी महाराजांनी त्याला नाराज केलं नाही. महाराजांनी काय केलं, त्याच्या दुकानाच्या समोर तू नागाचं सिम्बॉल काढ, जेणेकरून येणारे जाणारे लोक नागाप्पा सेट्टे तुमच्या आडनावाने तुमचं दुकान ओळखू शकतील. असं ते नागाप्पा सेट्टे त्यांचं दुकान, तो नागाचं सिम्बॉल पाहून या बाजारपेठेच्या कॉर्नरला टकमक टोकाची माहिती घेऊ आणि या मार्गाने जगदीश्वराच्या मंदिरात. बोला छत्रपती shivaji maharaj की जय.
जय. आता आम्ही पोचलेलो आहोत बाजारपेठेजवळ. बघा जुन्याच्या बाजारपेठा कसा आहे, कशा प्रकारच्या असायच्या. काय आहे ते?
बाजारपेठ.
बाजारपेठ.
तर चला जाऊया आता बाजारपेठेकडे, काहीतरी खरेदी करूया इथे आपण. इथे खरेदी करण्यासाठी आपल्याकडे काही नाही. पहिले त्यांच्या जमान्यामध्ये घोडे घेऊन यायचे. हे बघा किती उंचावर त्यांनी कठडे बांधलेले आहेत आणि या कठड्यांवर बसत लोक आणि ते जे घेणारे होते ते घोड्यावर बसून यायचे माल खरेदी करण्यासाठी. त्याच्यामुळे ती एवढी उंची ठेवलेली आहे. भरपूर मोठी आहे बाजारपेठी. तकरीबन ही बाजारपेठेची लांबी मला वाटते 200 मीटर तरी असेल, 200 ते 300 मीटर किंवा त्याच्यापेक्षा जास्त सुद्धा असू शकते.
हे थांब म्हात्रे अण्णा.
बघा बाजारपेठेमध्ये प्रत्येक व्यापाऱ्यासाठी किती खोल्या दिलेल्या आहेत प्रत्येक व्यापाऱ्याला. ही समोरची फ्रंट साईडची तर जागा आहेच, त्याच्या आणखीन एक खोली माल ठेवण्यासाठी आहे, त्याच्या आणखीन एक म्हणजे 2 खोल्या माल ठेवण्यासाठी आहेत आणि एक समोरची फ्रंट साईड आहे डायरेक्ट माल विकण्यासाठी. तर मित्रांनो आता आपण आलेलो आहोत जगदीश्वराच्या मंदिरामध्ये. चल बघा जगदीश्वराचा मंदिराचा परिसर सुद्धा. आता एका गोंडकेमध्ये जाऊन मी पहारेदार बनतोय आणि रेकी करतोय. अरे प्रत्येक गोंडकेमध्ये एक माणूस आहे, प्रत्येक गोंडकेमध्ये एक पहारेदार. इथे बघा कसे टेक लावून नजर दैवाची असते.
इथून जर धक्का दिला तर ब्लॉगर डायरेक्ट
शिव बघा कुठपर्यंत नजर पोचेल,
तेवढी प्रजा आपली.
त्या महालापर्यंत, इथे हत्ती तलावापर्यंत. हत्ती तलाव आहे ना. सांग चल परत एकदा मोठ्या आवाजात.
नाही तर आता आपण बरोबर काय मागला बघ, आपण तवा मागला ना, तुला बोलते वेल येईल तवा मागला.
हे आमचं माऊली थकलेले आहेत आणि विश्रांतीसाठी बसलेले आहेत.
काय लिहिलेलं आहे हे बघा. आता आम्ही टकमक टोकाच्या अगोदर चाललेलो आहोत आणि इकडे व्ह्यूज बघा, किती डेंजर आहे ना. जर कुणाला फेकला नाही तर हवेमध्ये जीव जाईल एवढे. तर माझी तर पुढं पाय सरकवण्याची सुद्धा ही नाही आहे, हिंमत नाही आहे.
जीवन पाठशी, जीवन पाठशी.
मित्रांनो, नजाराचा आनंद लुटा.
ही बघा रायगडची भव्यता, ही बघा रायगड किती मोठा आहे बघा. का निवडला असेल महाराजांनी या गडाला ते इथे आल्यावरच समजते. आणि आता बघा टकमक टोक, टकमक टोक कडे जाणार आहोत आपण.
आणि तिथे पण लिहिलेला पण आहे टकमक टोकाची माहिती.
हो
एक टकमक टोक नसून एक चकमक टोक आहे.
या
अपराध करणाऱ्याला शिक्षा देण्यासाठी हा पॉइंट निवडलेला आहे. पहिलं मलाच फेका इथून,
पहिलं म्हणा का.
मित्रांनो, टकमक टोक तरी थोडाफार खालती आहे, हा थोडा उंचीवर आहे. आणि इथून बघा काय नजारा दिसतोय. मला वाटते हवाच्या हवेमध्येच, हवे त्या हवेमधून जीव सोडेन कोण जर पडायला आला तर डायरेक्ट.
जवळ गेली असती,
मी तर 100%च.
जास्त पुढे नको जाऊ.
चला पुढे पाहून टकमक टोक पाहूया.
मला जवळी पोरं होती ती तुम्हाला द्यावं लागतील. हे बघा आता आम्ही टकमक टोकावर पोहोचलेलो आहोत, जिथे हा जो पॉइंट आहे, व्ह्यू आहे, तिथून एखाद्या अपराध्याला शिक्षा देण्यासाठी हा पॉइंट आहे. फक्त सजाए मौत. आता आम्ही अशा ठिकाणी आलेलो आहोत ज्या ठिकाणाचं मला नाव तर माहिती नाही, पण तिथे बांधकाम बघा, हे विटांचे फायनल काम आहे आणि मधोमध तिथे खाचं का ठेवलेलं आहे ते नाही मला माहिती आहे. हे बघा इथे अशी कोंडी केलेली आहे आणि समोरला सुद्धा तिथे बघा सैनिकांना पहारेदारी ठेवण्यासाठी. आणि हा एक गुप्त मार्ग दिसत आहे. आपण आता बऱ्याच उंच आहोत जवळजवळ. हे किती किती उंच आयला इथून सूर्य मोठा कसा वाटेल? या काय नवीन आहे, सूर्य डायरेक्ट मोठा दिसते.
चौराव तर असं वाटतं सूर्य वाटते का पतंग उडवतून माझी चष्मा त्यांनी दिसते. इथे एक गोष्ट लक्षात येते, आपल्या समोर जे मंदिर आहे बघा, ते सुद्धा शंकराचंच मंदिर वाटते मला. आणि हा एरिया कोणाच्या तरी सेनापतीच्या हाताखाली दिलेला असेल आणि त्याला देवपूजा करण्यासाठी हा मंदिर बांधलेला असेल, कारण इथून परत तिकडे जगदीश्वराच्या मंदिरामध्ये जाण्याची गरज नाही, त्यासाठी त्यांना हा सेवेसाठी हा जवळच त्यांच्या हा मंदिर बांधला आहे. हा बघा, जो मी तुम्हाला गुप्त दरवाजा दाखवला होता तो गुप्त दरवाजा नसून सैनिकांना पाणी पिण्यासाठी पाणवठा आहे. बघा तिथून एक चिलू फुटलेला आहे आणि तिथून बघा निसर्गाची किमया कशी त्यांनी रचना केलेली आहे बघा. कम्प्लिटली त्याच जागेवर त्यांनी हा बांधलेला आहे. आता आपल्या समोर आहे दळण दळण्याचा जाता, म्हणजे भात दळायचं. कुठल्या ना कुठल्या पिक्चरमध्ये बघितलाच असा, मला तर माहितीच आहे. समोर एक बैल बांधायचा आणि त्याला पाठीमागशी हाकलायचा आणि तो गोल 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 फिरवायचा.
इकडे या, सांगला नाही अंगावर येतास मारीन. इकडे इकडे शू शू. या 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 या. आता अंगावर बाला याला मारशील तर सांग धरतय. नाच रे मोरा आंब्याच्या वनात नाच रे. बाबा ही खोल बाबा, आहे ती बॅग माहिती आहे सोन्याची आहे ती खोल बाबा.
अरे बॅग खोल.
मिली मिली तरी काय फरक नाही. थांब थांब.